ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हे जे आपलं पेरणी केलेलं गेलेलं वावर आहे मित्रांनो, तर त्या त्या त्याला आपण पेरणी झाल्यानंतर असं प्लेन करतो, जेणेकरून जे आपण हे जे चालू आहे आहोत ते पाट्या मारणं काम चालू आहे मित्रांनो. जेणेकरून आपलं जे पिकाचे जे असे दाण्यामध्ये पडलेलं असतं, परत वखरणे बनवून गेलेलं असतं, निवडून ते असं क्लीन केल्यानं ते असं आहे ना, म्हणजे जे ओलावा असतो तो जागेवरती राहतो, दाबलं जातं. ओलावा लवकर असं ऊन वगैरे पडलेलं आहे तर ओलावा तुटायला नाही पाहिजे, त्याच्यासाठी पाट्या मारायचं काम चालू आहे मित्रांनो. जेणेकरून आपला जे ओलावा आहे ते ओलावा कमी हो होणार नाही, म्हणून ते एकसारखं प्लेन प्लेन के केलं जातं. म्हणून प्लेन केल्याने प्लेन केल्याने तसं तसं जे ओलावा असतो ते ओलावा लवकरात लवकरात तुटत नाही. जेणेकरून असं ऊन पडलेलं आहे, आता ते ऊन पडलेलं आहे तर ते ओलं जे आहे ते लवकरात लवकरात ओल कमी होणार नाही. त्यासाठी आपण हे असं पाट्या मारलं गेलं का ते ओलावा जसं आहे तसं ते खाली दाबलं जातं, म्हणजे आपलं वावर पण कोरडं होणार नाही. त्याच्यासाठी पाट्या उग पाट्या मारल्या जातं मित्रांनो. तर असं प्लेन पण होतं आणि जेव्हा आपलं जे पीक जे उगतं ते पण व्यवस्थित दिसतो आपल्याला उगताना, म्हणून तिथे त्याच्यासाठी दोन एक दोन फायदे भरपूर आहे. ओलावा पण तसं राहतो आणि असं प्लेन झाल्यानंतर आपलं जे उगणारं जे पीक आहे ते जेव्हा उगतो तेव्हा आपण लय भारी दिसतो. एकसारखं प्लेन केलेलं असते जागा, म्हणून लय भारी छान दिसतो आपल्याला दिसायला. पीक पण उगलं का लय भारी दिसतो आपल्याला. तर अशा पद्धतीने आपले शेतामध्ये काम चालू आहे मित्रांनो. काल पेरणी केली गेली सोयाबीन आणि आता हे प्लेन करत आहे आपण, पाट्या मारत आहे, जेणेकरून आपल्या पाट्या मारल्यानंतर आपल्याला प्लेन सगळं वावर आपला प्लेन झालेलं दिसतो. मग पाहू शकता बॅकग्राऊंडला तुम्हाला पाहू शकता सगळं प्लेन दिसू राहिला बॅकग्राऊंडला, तिकडं सगळं काही पाट्या मारलं गेलेलं आहे. आणि आता एवढंच बाकी आहे मित्रांनो आपलं, जेणेकरून आपल्याला प्लेन जागा दिसेल आणि आपलं वावर पण प्लेन दिसेल. म्हणून हे पाट्या मारणं काम चालू आहे आपलं शेतात. तुम्ही पाहू शकता हवा पण खूप आहे मित्रांनो. परत पावसाचं पण वातावरण वाटू राहिला, पण कसं आहे ते पावसालाच काळजी आहे, यायचं का नाही यायचं. म्हणून आपण जे काम आहे ते आपण आपलं काम करत राहायचं. पावसाला त्याच्या पद्धतीने तो येणारच आहे, ते आपल्याला काय सांगावं लागणार नाही. म्हणून पाऊसलाच काय का काळजी त्यालाच आहे, पाणी पावसाला ते येईल त्याच्याबरोबर आपण सगळं बी बियाणे खतं वगैरे टाकून दिलेले आहे.
त्याच्या भरोश्यावर हे सगळं येईल, त्यालाच काळजी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपले कामकाज सुरूच राहणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता काम चालूच आहे आपलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच पद्धतीने आपले शेतीविषयी का कामकाजचे व्हिडिओ चालू राहते मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.